नमस्कार, आज आपण दरजाई तलावावर आलेलो आहोत आणि दरजाई तलावाची विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. असं समजलं जातं की दरजाई तलाव हा कायम दुष्काळग्रस्त असा तलाव, म्हणजे या ठिकाणी पाण्यात दुर्भिक्ष असतं, पण या वर्षी चांगला पाऊस झालेला आहे आणि चांगला पाऊस झाल्यामुळं भरपूर पाणी साठा या ठिकाणी झालेला आहे. तर या तलावाशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चलूया आपण दरजाई तलाव, चला आपण दरजाई तलाव बघूया. धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी आपण काही ग्रामस्थ या दरजाई तलावा संदर्भात आपल्याला काही माहिती सांगत आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार.
हा, नाव सांगा.
अशोक तात्याबा बोटे.
आपलं नाव सांगा साहेब.
किरण रामदास शिंगवले. रोहित बापू खामकर.
तुम्ही इथलं स्थानिक आहात का?
हो.
या दर्जाई गावचेच आहेत?
हा, दरजाई गाव.
यावर्षी पाणी कसं आहे दरजाई तलावात?
आता दर्जा एक दीड एक महिना झाला पूर्ण भरून वाहतोय तलाव.
बर, ही जी जाळी आहे ती जाळी कशासाठी लावलेली आहे?
हे तलावातील मासे बाहेर जाऊ नये म्हणून.
तलावातील मासे आणि हा जो पूल आहे हा कशाचा पूल आहे?
बाहेर जाऊ नये. हा सांडपाण्याचा आहे म्हणजे.
म्हणजे दरवर्षी एवढं पाणी असतंय का?
नाही, आता 2 वर्ष
झालं सलग भरतोय तलाव.
2 वर्ष झालं सलग भरतोय.
भरतोय.
मागच्या वर्षी पाणी होतं का?
नाही, दुष्काळ होता मागच्या वर्षी.
दुष्काळ होता मागल्या वर्षी.
बरं, मग आपल्याला नेर किंवा जिहे पाण्याची गरज आहे का इकडे?
अत्यंत गरज आहे.
म्हणजे हे पाणी पुरतं का तुम्हाला नैसर्गिक जे पाणी?
नाही पुरत आहे, कारण ह्या तलावामध्ये 4-6 गावाच्या पेयजल योजना चालू आहेत आणि शिवाय ह्या तलावामध्ये परमिशन, पाणी उचलायचं परमिशन पण आहे. ते 8 महिन्याचं परमिशन असून सुद्धा लोक 12 महिने पाणी उचलतात. या तलावाला काय डेडलाईन नाही की काय नाही. मृत साठा पण उचलून पूर्ण त्याची वाट लावतात. त्यांनी निसर्गाची पूर्ण ही होते, प्राण्यांना वगैरे काय पाणी प्यायला राहत नाही. तर सरकारने याच्यावर ध्यान द्यावं आणि 8 महिन्याचं परमिशन आहे तर 8च महिने यांना परमिशन देऊन पाणी उचलायचं परमिशन आहे तर 8च महिने पाणी उचलून द्यावं.
पण नेर तलावातनं जिहे पाणी आलं तर या भागाचा काय बदल होईल या भागात?
नंदनवन होईल या भागाचं, बारमाही शेतकरी सुखी होईल. आणि बारमाही शेती होईल.
बारमाही शेती होईल.
हा.
या तलावावर कोणकोणती गावं अवलंबून आहेत?
या तलावावरती दरुज, दरजाई, बुरकोडी, वाकेश्वर, दिवडी, कोळेवाडी, पांढरवाडी, गोडशेवाडी, निढळ.
म्हणजे जवळपास 30-35 गावं
दारपुडी, खटाव.
30-35 गावं या गावावर, या तलावावर अवलंबून आहेत.
हा.
म्हणजे हा तलाव या भागाचे संजीवनी आहे.
हा, संजीवनी.
जलसंजीवनी आहे.
जलसंजीवनी आहे.
आणि हा तलाव कायम अखंड भरणे या संपूर्ण परिसरात नुसते
परिसरातच नाही, ह्या भागाची सर्वाची नंदन होऊन जाईल, शेतकरी सुखी होईल.
शेतकरी सुखी होईल. तुम्ही लहानपणापासून इथे जात होता का?
हो, लहानपणापासून इथे.
त्यावेळी काय परिस्थिती आहे तलावाची?
पहिली तरी तर बऱ्यापैकी म्हणजे दरवर्षी भरत होता, पण आता निसर्ग साथ देत नाही, पाऊस काही टायमावर येत नाही, पूर्ण दुष्काळाची परिस्थिती. आता तसं या वर्षी भरला आहे, 2 वर्ष लगातार भरला नव्हता. लोकांचे लय हाल झाले मागच्या वर्षी पाण्यामुळे.
गुरांना पाणी प्यायला नव्हतं.
गुरांना पाणी प्यायला नव्हतं.
प्यायला नव्हतं.
आणि येथील बहुसंख्य लोक स्थलांतरित याच कारणासाठी होत असतील की इथं पाणी कमी आहे.
पाणी भरपूर आहे, पण आता लमसम एक शेतकऱ्यांच्या 100-150 ते
नियोजनबद्ध काय कुठलं कार्य होत नाही, सरकार लक्ष घालत नाही, नियोजन लावत नाही पाण्याचं. जल हे जीवन असं आहे हे लोकांना कळत नाही. जागृती केली पाहिजे लोकांमध्ये, जल हे जीवन आहे.
माती उपसा झाल्यामुळे आता तलावाची डबल खोली झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी साठा पण वाढलेला आहे.
जिहे पाणी जर आलं तर जे मुंबई पुण्याला स्थलांतर होते त्याचं प्रमाण कमी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
होईल ना.
म्हणजे आज जो 15-20 हजार रुपयासाठी मुंबई पुणेकडे जातोय तरुण, तो इथेच थांबेल, काय जनावर घेऊ शकतो किंवा काहीतरी करू शकतो असं वाटतंय का?
हा, शेतीविषयक जोडधंदे करू शकतो आणि इथं स्थलांतर होणार नाही लोकांचं.
स्थलांतर होणार.
निसर्गाच्या सानिध्यात राहतील, शुद्ध वातावरणात राहतील, दगदगीचं जीवन जगावं लागणार नाही लोकांना.
लोकांना लागणार. बरं, आपण सरकारकडे काय मागणं मागाल मग आता ह्या गोष्टी संदर्भात?
काय नाही, पाण्याचं चांगलं नियोजन करावं, शेतकऱ्यांना जागृत करावं. पाणी हे जल जीवन आहे हे समजून पाण्याचा काटेकोरपणे त्यांनी वापर कसा करावा, अनेक टेक्नॉलॉजी आले त्या वापरून शेती कशी करावी, पाण्याची बचत कशी करावी. आणि शिवाय पाणलोट क्षेत्राचं बी काम म्हणजे कोणती स्कीम आहे ती आपली?
जे आपण अटल भूजल योजनेची पण कामं व्हावीत, पाणी अडवा पाणी जिरवाचं काम व्हावं.
अटल भुजल.
अटल भूजल योजनेचा फायदा चांगला होतो या भागाला.
हा.
तर अशी विनंती राहील की केवळ एक पावसाळ्यात किंवा असं पाणी न सोडता बारमाही पाणी या जे कटापर योजनेतून जर पाणी या भागाला आलं तर या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकप्रतिनिधीमार्फत ते पाणी येण्याची शक्यता आहे असं आपल्याला वाटतं, अशी आशा आपण करू शकतो.
हा, बारमाही आलं तर अति सर्व. हो.
तर सर्वांच्या वतीने विनंती अशीच राहील लोकप्रतिनिधींना की लवकरात लवकर हे पाणी आणावं. जरी आता पाणीसाठा भरपूर दिसत असला तर हाच पाणीसाठा उन्हाळ्यात राहील याची काय गॅरंटी नाही.
नाही.
त्यामुळं अशी विनंती केली जाईल की लवकरात लवकर तो जो प्रकल्प आहे तो लवकरात लवकर पाणी सोडावं आणि या भागाची पाण्याची तहान भागवावी अशी मी विनंती करेन.
मार्गी लावावा
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हा आपण कट्टा पाहत आहोत की हा दरजाई तलाव आहे, की हा दरजाई तलावाचा हा छोटाच दगडी या पुलावरनं वाहतूक होत असायची. पावसाचं पाणी ज्यावेळी पूर यायचा त्यावेळी येथून लोक जात असत. परंतु सध्या या ठिकाणी आपण पाहत आहोत पूल झालेला आहे. हा पूल झाल्यामुळं या ठिकाणचे दर्जाचा जो उत्तर भाग आणि दक्षिण भाग या पुलामुळं जोडला गेलेला आहे. आणि हा आपण बघत आहोत की इथं हा कट्टा पुन्हा वाहतूकच बंद व्हायची, पाणी सांडव्यावरनं वाहत राहायचं. आणि यावर्षी निसर्गानं कृपा केलेली आहे. ही पट्टी पाहत आहोत आपण, जाळी पाहत आहोत, याला सुंदर असं ठिकाण आहे दरजाई हा तलाव. या तलावावर अनेक ठिकाणाहून म्हणजे या परिसराचं हे संजीवन आहे. परिसराचं जलकोठार म्हटलं तरी चालेल. दरजाई तलाव हे परिसराचं जलकोठार आहे. अनेक या भागाचा संजीवनी, जलसंजीवनी म्हणजे या भागाला संजीवनी देणारं हे पाणी आहे. आणि आपण पाहत आहोत हा सुंदर असा परिसर, या पाण्यावर अनेक ठिकाणचं जीवन अवलंबून आहे. आणि भरपूर असं पाणी या ठिकाणी यावर्षी परमेश्वराची कृपा झालेली आहे आणि पाणीसुद्धा भरपूर आहे. पाणीसुद्धा भरपूर आहे. धन्यवाद.
दरजाई तलाव हा 1972च्या आसपास प्रचंड या भागामध्ये दुष्काळ पडलेला होता आणि त्यावेळी रोजगार हमी योजनेतून हा असा तलाव निर्माण झालेला आहे. खूप मोठा या खटाव माण तालुक्यातील हे तलाव अत्यंत महत्त्वाचा असा तलाव आहे आणि या तलावावर या परिसरातील संपूर्ण भाग हा भिजत असतो. शेती पिकाला पाणी, त्याचप्रमाणे पिण्यासाठी पाणी या तलावातून गरज भागत असते. तर येथील शेतकऱ्यांची अशी प्रचंड मागणी आहे की नेर तलावातील पाणी या ठिकाणी दरजाई तलावामध्ये यावं की जेणेकरून या भागातील पाण्याची समस्या पूर्ण होईल. या ठिकाणचे जर आपण बघितलं, नेर तलावावरून जे पाणी येतं त्यातील नेर तलावातलं पाणी या ठिकाणी जे काय भाग राहिलेला आहे, निढळ विशेषतः निढळ, पांढरवाडी, कातळगेवाडी, कोळेवाडी, देवडी या परिसरात जर नेर तलावातलं पाणी आणलं जिहेकाटापूरचं तर हा परिसर सुजलाम आणि सुफलाम होईल. तर या तलावामध्ये पाण्याची गरज आहे, तर पाणी या ठिकाणी यावं. ह्या वर्षी खूप चांगला पाऊस झालेला आहे. मागच्या वर्षी मी याच वेळी या ठिकाणी आलेलो होतो, त्यावेळी या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष होतं, पूर्ण तलाव आटलेला होता. म्हणजे एक वर्ष तलाव भरलेला आहे, एक वर्ष तलाव आटलेला आहे, अशी विचित्र अवस्था या तलावाची या ठिकाणी आपण पाहत असतो. पण यावर्षी खूप निसर्गानं कृपा केलेली आहे, सुंदर असा तलाव असा भरलेला आहे. आपण पाहत आहोत, खूप मोठं क्षेत्र आहे आणि हे येथील लोकांच्या मेहनतीतून हे झालेलं आहे. तर एवढीच सरकारला मागणी राहील की या तलावामध्ये पाणी यावं, जेणेकरून हा तलाव सदैव म्हणजे 12 महिने हा तलाव भरला जावा आणि या तलावामध्ये भरपूर पाणी राहावं, असं कळकळीची विनंती या भागातील समाज, या भागातील ग्रामस्थ करत आहेत. धन्यवाद.